म्हणजे सात मुलं होती ह्यांना, तीन मुलं चार मुली, पण एकही शिकलेलं नाही. आणि आमच्या घरात एवढे देवधरम होते की अफाट होते. माझे सासरेच बाळ आराधी होते, गावात त्यांच्याशिवाय काहीच पान हालत नव्हतं. तर आम्हाला काही लोक आमच्या गावामध्ये भावकीमध्ये जे पुण्या मुंबईला जाऊन ज्यांचं परिवर्तन झालं, ज्यांना बुद्ध धर्म माहीत होता, बाबासाहेब. आता माझे सासरे खेड्यात राहिले, त्यांना काय माहीतच नव्हतं ना, पण त्यांचं लय श्रद्धा होती देवांवरती. तर ही सात मुलं बी अडाणी, एकही लेकरू शिकलं नाही. कुणाचे गुरं राख, कुणाचं काय कर, कुणाचं काय कर, असं करून त्यांनी लेकरं मोठी केलेली, जगावलेली गरिबीला. तर आम्हाला म्हणजे लोक माझ्या सासऱ्याला लय हसायची, म्हणली की काय आहे, बुद्ध धर्म सोडला. म्हणजे माझ्या सासऱ्याला लय बोलायची, आमच्या समोर पण बोलायची, पण तेव्हा आम्हाला पण एवढं माहीत नव्हतं. परंतु मला आज ह्याचा अभिमान वाटतोय की आज ही सात लेकरं आहे, पण या सात लेकरामध्ये तुझ्या आईला म्हणून कधी एकमेकाला भावाला भाव कधी बोलला नाही ना, जावाला जाव कधी आम्ही बोललो नाही, नंदा कधी चार आले. आमचं फॅमिली म्हणजे आम्ही इतकं एन्जॉयनी हसत आम्ही आजपर्यंत आमचा परिवाराचा प्रवास इथपर्यंत घालवलेला आहे. आणि एवढं आम्ही एकमेकांना आमचं छान मन मोकळेपणाने बोलतो, सुख असू द्या दुःख असू द्या. आणि विशेष म्हणजे आम्ही सुद्धा अडाणीच म्हणायला हरकत नाही. मला काही थोडंफार येतंय वाचायला म्हणून काय पण, पण ह्या सगळ्या.